क्षणिक लाभ पदरात पाडून घेण्यासाठी किंवा एखाद्या घोटाळ्यातनं स्वतःची सुटका करून घेण्यासाठी parinay fuकेंनी देवेंद्रजींची भाटगिरी करणं मी अगदीच समजू शकते. मात्र अशी भाटगिरी करताना त्यांचे दाखले धादांत चुकलेले आहेत. मी जरी पुरोगामी चळवळीतली असले तरी जेवढा काही माझा पौराणिक ग्रंथांचा अभ्यास झालेला आहे त्यानुसार प्रभू श्रीरामाने एका वचनाखातर वनवास भोगला. देवेंद्रजींनी मात्र जनतेला दिलेलं एकही वचन आजपर्यंत पाळलेलं नाही. मग ते अजित पवारांबद्दल बोलणं असेल, नारायण राणे असतील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ या कुणासंबंधानेही अगदी वेगळा विदर्भ झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही हे जनतेला दिलेलं वचन असेल, त्यातलं कुठलंच वचन त्यांनी पाळलेलं नाही. श्रीकृष्णाकडे अमाप बुद्धिचातुर्य होतं, मात्र ते बुद्धिचातुर्य जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेला ते दुःशासनासाठी वापरलं नाही, कौरवांसाठी वापरलं नाही, तर हे बुद्धिचातुर्य नीतिमत्ता कायम राखण्यासाठी वापरलं गेलं. देवेंद्रजींचं बुद्धिचातुर्य मात्र इतरांचे पक्ष फोडण्यासाठी किंवा चाळीस चाळीस लोकांनी एकत्रित गद्दारी करून कसा दुसऱ्याचा पक्ष आपला आहे हे सांगावं याच्यासाठी वापरलं गेलं.